ती म्हणजे नाशिकमधनं. नाशिकमध्ये अगदी थोड्या वेळापूर्वी चंद्रशेखर बावनकुळे आणि Chhagan Bhujbal यांनी एकत्र पत्रकार परिषद घेतलेली आहे. महत्त्वाचं आहे ते म्हणजे की या पत्रकार परिषदेमध्ये काही गोष्टी स्पष्ट करण्यात आलेल्या आहे. ना, नाशिकची जागा ही Eknath Shinde यांच्याकडेच राहणार असल्याची माहिती बावनकुळेंनी या पत्रकार परिषदेमध्ये दिलेली आहे. तर दुसरीकडे पालघरची जागा ही Eknath Shinde यांच्याकडे असली तरी ती भाजप लढवणार आहे या गोष्टीची सुद्धा उल्लेख जो आहे तो बावनकुळे यांच्याकडनं करण्यात आलेला आहे. पालघरच्या जागेविषयी सुद्धा बावनकुळे यांनी घोषणा केलेली आहे. जर आपण पाहिलं तर काल सुद्धा आपली प्रतिक्रिया देत असताना नाशिकची जागा ही Eknath Shinde ची आहे आणि त्याच्याबद्दलचा निर्णय जो आहे तो Eknath Shinde कडनं जाहीर केला जाईल असं चंद्रशेखर बावनकुळे म्हटले होते. आज पुन्हा एकदा पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी उल्लेख केलेला आहे. शिंदेकडे आता ठाणे, कल्याणसह नाशिकची जागा असणार आहे. एकंदरीत आपण जर पाहिलं तर Eknath Shinde कडे पंधरा जागा येणार असल्याचं किंवा झाल्या असल्याचं पाहायला मिळत आहे. म्हणजे ज्या अठरा जागांसाठीचा हट्ट हा Eknath Shinde च्या शिवसेनेकडनं करण्यात येत होता त्यापैकी तेरा जागा या Eknath Shinde च्या शिवसेनेला लढायला मिळू शकतील असं म्हटलं जात होतं, पण प्रत्यक्ष त्यांच्याकडे पंधरा जागा आल्या. कुठेतरी Eknath Shinde च्या शिवसेनेसाठी, स्वतः Eknath Shinde साठी हा एक लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं प्लस पॉईंट असल्याचं देखील म्हटलं जात आहे.
निगोशिएशन मध्ये कुठेतरी Eknath Shinde ंनी बाजी मारलेली पाहायला मिळते, कारण अठरा जरी शिवसेनेचे खासदार होते तरी बाकीचे जे म्हणजे तेरा खासदार हे शिंदेकडे राहिलेले होते, बाकीचे पाच खासदार हे ठाकरेंसोबत गेलेले होते. त्यामुळे त्या तेरा जागांवर तरी शिंदेंना उमे-, उमेदवार मिळणार की नाही, त्या जागा तरी मिळणार की नाही अशी चर्चा सुरू होती. मात्र शेवटच्या टप्प्यामध्ये आता शिंदेकडे ज्या राहिलेल्या जागा आहेत त्या वेगाने जाहीर होताना आपल्याला पाहायला मिळते. काल मुंबईतल्या दोन जागा जाहीर झालेल्या होत्या, त्यानंतर ठाणे कल्याणची जागा जाहीर झालेली आहे आणि आता हे देखील स्पष्ट झालेलं आहे की नाशिकची जी सगळ्यात चर्चेतली वादेत, वादातली जागा होती ती अखेर शिंदेंनाच मिळणार आहे. नाशिकमध्ये Eknath Shinde च्या शिवसेनेचाच उमेदवार असणार आहे. आता हा उमेदवार कोण असणार आहे तो ट्विस्ट संपलेला नाहीये, तर त्याची घोषणा आज थोड्याच वेळामध्ये कधीही होऊ शकते असं देखील सांगण्यात येत आहे. बावनकुळेंनीच हे स्पष्ट केलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की नाशिकमध्ये शिंदेचा उमेदवार असेल, मात्र पालघरची जी जागा आहे ती शिंदेकडे असली तरी देखील तिथे भाजपचा उमेदवार असणार आहे. म्हणजे भाजपकडे आता पालघरची जागा गेल्याचं स्पष्ट झालंय. राजेंद्र गावित हे जे तिथले सिटिंग खासदार आहेत ते खरं तर भाजपचे होते, मात्र मागच्या निवडणुकीच्या वेळी जागा वाटपामध्ये ही जागा शिवसेनेकडे गेली आणि त्यावेळी राजेंद्र गावित यांच्या हातावर शिवबंधन बांधून त्यांना हा मतदारसंघ देण्यात आलेला होता, त्यांना इथून उमेदवारी देण्यात आलेली होती. आता राजेंद्र गावित हे भाजपच्याच तिकिटावर इथून निवडणूक लढतील असं सांगितलं जात आहे, त्यामुळे भाजपकडे आता ही जागा जातीये. मात्र नाशिकची महत्वाची जागा ही शिंदेकडे जाईल. Hemant Godese यांचं नाव पहिल्यापासून चर्चेमध्ये आहे, ते सिटिंग खासदार आहेत, मात्र त्यांच्या विरुद्ध बरच बरीचशी नाराजी आहे, खास करून भाजपचा त्यांना विरोध आहे, त्यासोबत Chhagan Bhujbal यांचा देखील विरोध आहे. त्यामुळे Hemant Godese यांना तिकीट मिळणार की नाही हा देखील एक मोठा प्रस-, प्रसंग आहे. कालच गिरीश महाजन यांनी देखील नाशिकमध्ये जाऊन या सगळ्या, सगळ्या प्रकरणी भेटीगाठी घेतलेल्या होत्या. Shantigiri महाराजांची देखील त्यांनी भेट घेतलेली होती.
आता Shantigiri Maharaj, Hemant Godese यापैकी कुणाच्या गळ्यामध्ये आता ही उमेदवारीची माळ पडणार हे बघावं लागणार आहे हर्षदा. त्यामुळे हा एक खूप इंटरेस्टिंग मुद्दा आहे.
खरं तर एक गोष्ट स्पष्ट केली पाहिजे ते म्हणजे चंद्रशेखर बावनकुळे आणि छगन भुजबळ यांची झालेली प्रेस याच्याबद्दल सुद्धा बोललं पाहिजे. जर आपण पाहिलं असेल तर काल गिरीश महाजन यांनी छगन भुजबळ यांची भेट घेऊन त्यांच्यामध्ये बंद दारावर चर्चा झाल्याची बातमी समोर येत होती. कुठेतरी छगन भुजबळ यांनी आपण असं म्हणूयात की एक बारीकसा चिमटा काढला होता, ते म्हणजे की दोन दिवस उरले आहेत, लवकरात लवकर उमेदवारी जाहीर होईल अशी आपण अपेक्षा करूयात. सातत्यानं नाशिक लोकसभा मतदारसंघाबद्दल बोलत असताना छगन भुजबळ यांच्या नाराजीची सुद्धा चर्चा होते, कारण ज्या पद्धतीनं छगन भुजबळ यांनी Mumbai तकचे संपादक साहिल जोशी यांना मुलाखत देत असताना जी गोष्ट स्पष्ट केली आहे की कशा पद्धतीनं अमित शहा असतील, देवेंद्र फडणवीस असतील अशा बड्या नेत्यांनी आपल्याला उमेदवारी दिली गेलेली आहे आणि त्यांनीच आपलं नाव सुचवलं गेलेलं आहे आणि त्यामुळे नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये कुठेतरी उमेदवारी निश्चित झाली होती. या गोष्टीबद्दल आपण भाष्य केल्याचं सांगितलं होतं. एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे ते म्हणजे की छगन भुजबळ यांना तिथनं उमेदवारी दिली गेली नाही तर मग त्यांची नाराजी ओढवली जाऊ शकते किंवा त्यांची नाराजी मोठी असू शकते असं म्हटलं जात होतं. काल गिरीश महाजन यांनी छगन भुजबळ यांची भेट घेतल्यानंतर आज चंद्रशेखर बावनकुळे यांच्या बरोबर छगन भुजबळ आपल्याला पत्रकार परिषदेमध्ये दिसलेले आहेत. हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. ना, नाराज होतील असे छगन भुजबळ असे काही नेते नाहीत असं सुद्धा चंद्रशेखर बावनकुळे यांनी काल केलेलं विधान हे सुद्धा त्या दृष्टीनं महत्वाचं आहे. विशेष म्हणजे ओबीसी विरुद्ध मराठा असा जो काही संघर्ष महाराष्ट्रामध्ये काही दिवसांपूर्वी पाहायला मिळाला होता, छगन भुजबळ यांना इथल्या मराठा समाजाकडनं विरोध होऊ शकतो असं म्हटलं जात होतं. तिथं छगन भुजबळ यांनी सुद्धा काही माध्यमांमध्ये ज्या प्रतिक्रिया दिल्या होत्या त्यात त्यांनी असं सुद्धा सांगितलं होतं की जेव्हा आपल्याला उमेदवारी मिळेल याच्याबद्दल बोललं जात होतं, ही उमेदवारी निश्चित झाली होती, ही गोष्ट आपल्याला कळली होती, आपण सर्वांशी भेटीगाठी घेतल्या होत्या, अर्थात मराठा समाजातल्या काही नेत्यांशी सुद्धा भेटीगाठी घेतल्या होत्या, त्यांचाही काही याच्याबद्दलचा आक्षेप नव्हता. आपण माणसं जमवायला किंवा आपण म्हणूयात की लोकांशी भेटीगाठी घेण्याचा प्रयत्न केला होता हे सुद्धा छगन भुजबळ यांनी सांगितलं होतं. त्यात छगन भुजबळांना म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसला नाशिकची जागा मिळाली नाही तर नाराजी मोठी असू शकते असं सुद्धा म्हटलं जात होतं, कारण नाशिकमध्ये विशेषत्वानं प्रभाव असलेला नेता म्हणून छगन भुजबळ यांच्याकडे पाहिलं जात असतानाच अशा पद्धतीनं आपली उमेदवारी आपण जाहीर केली किंवा आपल्याला उमेदवारी मिळेल असा सकारात्मक विचार घेऊन ते माध्यमांसमोर गेले आणि त्यानंतर त्याच छगन भुजबळ यांना एक प्रकारे आपल्याला उमेदवारी मिळणार नाही हे जाहीर करण्याची किंवा आपण माघार घेत आहोत ही गोष्ट जाहीर करावी लागली होती. त्याच्यावरनं कुठेतरी एवढ्या बड्या नेत्याला अशा पद्धतीचा निर्णय जो आहे तो घेतलेला निर्णय मागे घ्यावा लागतो याच्यावरची चर्चा झाली होती. तिथं जर आपण पाहिलं तर Hemant Godese जे विद्यमान खासदार आहेत Eknath Shinde शिवसेनेचे, त्यांना उमेदवारी हवी होती, त्यांनी त्याच्यासाठी एक प्रकारे शक्ती प्रदर्शन केलं होतं, मुंबईमध्ये शक्ती प्रदर्शन केलं होतं, अगदी नाशिकमध्ये सुद्धा जाऊन शक्ती प्रदर्शन केलं होतं. विशेष म्हणजे महायुतीच्या राष्ट्रवादी काँग्रेस, भाजप आणि शिवसेना अशा तीनही पक्षांमध्ये या नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये संघर्ष पाहायला मिळाला होता. Hemant Godese यांच्या दृष्टीनं म्हणजे यांना विरोध हा भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसनं केला होता, ही गोष्ट सुद्धा लक्षात घेतली पाहिजे. त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये अत्यंत नाजूक अशी परिस्थिती नाशिक लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीसाठी होऊ शकते असं म्हटलं जात होतं. तिथं Shantigiri Maharaj हे सुद्धा म्हणजे त्यांनी Eknath Shinde किंवा आपण म्हणूयात की Shrikant Shinde यांच्या भेटीनंतर ज्या पद्धतीने उमेदवारी अर्ज दाखल केला आणि अजूनही त्यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल करत असताना शिवसेनेच्या नावावर हा उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, त्यांना एबी फॉर्म मिळालेला नाहीये, ही गोष्ट तितकीच खरी, पण त्यांनी उमेदवारी मागे घ्यावी यासाठी एक गिरीश महाजन यांनी केलेले प्रयत्न किंवा यांनी चर्चा केल्याचं सुद्धा काल त्यांनी प्रतिक्रियेमध्ये सांगितलं होतं. पण आपण ही उमेदवारी मागे घेणार नाही, मागच्या वेळेस आपण घेतली होती असं Shantigiri Maharaj सांगायला विसरत नाहीत जेव्हा ते प्रतिक्रिया देतात. कुठेतरी Shantigiri Maharaj सुद्धा आक्रमक किंवा आग्रही आहेत इथनं लोकसभेच्या निवडणुकीमध्ये उतरण्यासाठी. एक मोठा भक्त परिवार हा शांतिगिरी महाराजांचा तिथं आहे आणि या भक्तांसाठीच आपण कुठेतरी निर्णय घेतलेला आहे, आपल्या अनुयायांसाठीच आपण या उमेदवारीच्या रिंगणात उतरलेलो आहोत असं Shantigiri Maharaj सांगत होते. त्यांनी दिलेल्या प्रतिक्रियेनुसार ते माघार घेणार नाहीत, त्यामुळे महायुतीमध्ये कुठेतरी निर्णय हा अकरा वाजेपर्यंत होईल असं म्हटलं जात असतानाच आत्ता वाजलेले आहेत साधारण बारा, अकरा त्रेपन्नची वेळ झालेली आहे, म्हणजे एक तास उलटून गेलेला आहे असं म्हणायला काही हरकत नाही. त्यामुळे नाशिक लोकसभा मतदारसंघामधला हा तिढा सुटत नाहीयेत का, हा एक महत्वाचा मुद्दा आहे. निर्णय जाहीर झालेला आहे पण नाराजी दूर करून मग उमेदवार जाहीर करण्यावर भर हा महायुतीतले नेते देत आहेत का, हा एक महत्वाचा मुद्दा. नाही तर मग अगदी थोड्या वेळापूर्वी चंद्रशेखर बावनकुळे आणि Chhagan Bhujbal यांची पत्रकार परिषद झालेली आहे. त्याच पत्रकार परिषदेमध्ये Eknath Shinde च्या शिवसेनेकडनं जो कोणी उमेदवार किंवा जी काही महत्वाची व्यक्ती असेल ती बसून निर्णय जाहीर करता येऊ शकला असता, पण अद्यापपर्यंत हा निर्णय झालेला नाहीये. कुठेतरी महायुतीकडनं नाराजांची नाराजी दूर करून मग उमेदवार जाहीर करणं याच्याबद्दलच्या ज्या गोष्टी आहेत त्या करण्यावर भर देण्यात येतो आहे असं याचा अर्थ आपण काढू शकतो. आणखीन एक महत्वाचा मुद्दा आहे ते म्हणजे Eknath Shinde च्या शिवसेनेच्या ज्या जागा आहेत त्या जागांपैकी कुठली जागा ही Eknath Shinde ना सोडावी लागू शकते, तर पालघरची जागा त्यांना सोडावी लागू शकते याच्याबद्दलची चर्चा ही खूप आधीपासून सुरू होती आणि राजेंद्र गावित यांना सुद्धा त्याच्याबद्दलची काही हरकत नसेल असं सुद्धा म्हटलं जात होतं. जर अगदी सुरुवातीपासून तुम्हाला आठवत असेल तर Eknath Shinde चे काही उमेदवार हे भाजपच्या कमळाच्या तिकिटावर लढू शकतात असं म्हटलं जात होतं आणि त्यात पालघरच्या जागेचा सुद्धा उल्लेख करण्यात येत होता. अर्थात जसं माधवीने मगाशी सांगितलं त्याप्रमाणे राजेंद्र गावित हे मूळचे भाजपमधनं Eknath Shinde च्या शिवसेनेमध्ये आले आणि त्यानंतर त्यांनी Eknath Shinde बरोबर जाण्याचा निर्णय घेतला, त्यामुळे राजेंद्र गावित हे यांच्यासाठी पालघरची जागा दिली जाईल, पण राजेंद्र गावित हे भाजपचे उमेदवार असतील की Eknath Shinde च्या शिवसेनेचे उमेदवार असतील याच्याबद्दलची चर्चा मात्र होत राहिली. आता कुठेतरी पालघरची जागा ही भाजपकडे जात असताना राजेंद्र गावित हेच उमेदवार असणार का, हा देखील एक महत्वाचा मुद्दा आहे. म्हणजे कुठेतरी आता आपण जर पाहिलं तर जागेच्या बदल्यात जागा अशा पद्धतीचा संघर्ष हा भाजप आणि शिवसेनेमध्ये Eknath Shinde च्या शिवसेनेमध्ये झाल्याचं आपण पाहिलं होतं. नाशिक आणि पालघरच्या जागेमध्ये सुद्धा आता अशाच पद्धतीचा काहीसा संघर्ष आपल्याला पाहायला मिळतोय का, हा देखील एक महत्वाचा मुद्दा आहे. म्हणजे गोष्टी स्पष्ट झाल्या आहेत, पक्ष निश्चित झालेला आहे. काल गिरीश महाजन यांनी सुद्धा म्हणत असताना म्हटलं होतं ते म्हणजे की राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना हे लक्षात घेतील की कुणाची आहे नाशिकची जागा, पक्ष ठरेल आणि मग त्याच्यानंतर गोष्टी स्पष्ट होतील. पण आता पक्ष ठरलेला आहे, नाशिकची जागा जी आहे ती Eknath Shinde च्या शिवसेनेकडे जाईल आणि भाजपची जी जागा आहे ती पालघरची जी जागा आहे ती भाजपकडे जाईल असं सुद्धा आता स्पष्ट झालेलं आहे. पण उमेदवार हा एक महत्वाचा आणि कळीचा मुद्दा इथं राहणार आहे. दरम्यान चंद्रशेखर बावनकुळे यांची प्रतिक्रिया आलेली आहे, ऐकूयात ते काय बोलतायत.
कसं प्रवास कसा आला पाहिजे, त्या ठिकाणी काय काय योजना असल्या पाहिजे मोदीजी येत असताना, त्यांचा अनुभवाचा उपयोग, फायदा हा मोदींच्या सभेला, जनसभेला आणि या भागातल्या संपूर्ण महायुतीच्या सीट जिंकण्याकरता होईल, याकरता आमची चर्चा झाली आहे.
नाशिकच्या जागेवर काय ठरलं मानते?
Eknath Shinde निर्णय करायचा आहे, Eknath Shinde निर्णय करायचा आहे. एकदा राष्ट्रवादी आणि शिवसेना यांनी चर्चा करावी असं आमचं भाजपाचं मत होतं, पण मला असं वाटतं की ते Eknath Shindeji याबद्दलचा अंतिम निर्णय करतील.
पण काल तुम्ही म्हटलात की ही जागा शिवसेनेची आहे आणि Eknath Shinde त्या जागेवर निर्णय घेतील.
Eknath Shinde निर्णय करतील.
म्हणजे आता राष्ट्रवादी आणि दावा सुटला.
आता राष्ट्रवादी आणि आम्ही भाजपने म्हटलं आहे की त्यांची सिटिंग सीट आहे, त्यामुळे सिटिंग सीट असल्यामुळं Eknath Shinde निर्णय करावा.
पण काल महाजन, गिरीश महाजन नाशिकमध्ये आले होते, त्यांनी दोन तीन उमेदवारांशी चर्चा केली आहे, त्यांनी काही अहवाल आपल्याकडे दिला आहे की कोणते उमेदवार
नाही, आमचा काय अधिकार आहे, आमचा काय संबंध आहे? संबंध महायुतीचा आहे. त्यांनी दिलेल्या सीट निवडून आणण्याचा आमचा संबंध आहे. ती सीट एकावन्न टक्के मतं घेऊन निवडून यावी एवढा संबंध आता आमचा भुजबळ साहेब राष्ट्रवादी भाजपाचा आहे, महायुतीचा आहे. शेवटी निर्णय Eknath Shinde करायचा आहे.
Shantigiri महाराजांनी देखील मागणी केली होती आपल्याकडे, त्याच्याविषयी
आमच्याकडे काही आमच्याकडे भेट घेतली त्यांच्या अनुयायांनी, मलाही Shantigiri Maharaj चार चार दामाची चर्चा झाली आहे, पण शेवटी निर्णय Eknath Shindeजींनी करायचा आहे. आम्ही आणि भुजबळ साहेबांनी, राष्ट्रवादी असेल, भाजप असेल, त्यांनी जो उमेदवार देतील त्याला एकावन्न टक्के मतं कशी मिळतील आणि ते कसे निवडून येतील याकरता आम्हाला काम करायचं आहे.
पण बावनकुळे साहेब आता आठ
तर बावनकुळे यांनी स्पष्ट केलेलं आहे की पालघरची जागा भाजपकडे राहील आणि नाशिकची जागा ही Eknath Shindeकडे राहील. आता Eknath Shinde कधी जाहीर करणार उमेदवार हे तुम्ही त्यांनाच विचारा, तेच सांगू शकतील या संदर्भात. मात्र भुजबळ हे बडे नेते आहेत, त्यामुळे दिंडोरीला जी नरेंद्र मोदी यांची सभा आहे तर त्या सभेसंदर्भात त्यांना आमंत्रित करण्यासाठी मी त्यांची भेट घ्यायला आलेलो आहोत, हे देखील बावनकुळे यांनी सांगितलेलं आहे. आणि त्यांनी म्हटलेलं आहे की आता नाशिकशी आमचा तेवढा संबंध आहे की इथल्या उमेदवाराला आम्हाला जिंकून द्यायचं आहे, त्याच्या विजयी होण्यासाठी आम्हाला मदत करायची आहे, हे देखील सांगायला बावनकुळे विसरलेले नाहीये. तर बावनकुळेंची प्रतिक्रिया आपण पाहिलेली आहे. मात्र थोड्याच वेळापूर्वी कल्याणमधून Shrikant Shinde यांची उमेदवारी अखेर जाहीर झालेली आहे. यानंतरची Shrikant Shindeची पहिली प्रतिक्रिया आलेली आहे. काय म्हणतात Shrikant Shinde, आपण पाहूयात.
भुजबळ साहेबांचे आहे महायुती.
मला वाटतं मी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचं खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. सगळ्या महायुतीच्या सर्वच्या सर्व जे नेते आहेत, माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, अजितदादा असतील, या सगळ्यांचंही खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की पुन्हा एकदा जे आहे की तिसऱ्यांदा या कल्याण लोकसभेमधून जे आहे हे अधिकृतरित्या घोषणा जी आहे ती आज झालेली आहे. आज ठाणे असेल किंवा कल्याण असेल, या दोन्ही जागेची घोषणा झालेली आहे आणि या दोन्ही जागा ज्या आहेत महायुतीच्या, मी असेल किंवा नरेशजी म्हस्के असतील, नरेशजी म्हस्के एक कार्यकर्ता, महानगरपालिकेमधून ज्यांची सुरुवात झाली, आज जे आहे हा ठाणे लोकसभा त्यांना रिप्रेझेंट करण्याचा चान्स जो आहे, ठाणे लोकसभेवरती उमेदवारी जी आहे ही माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या आशीर्वादाने मिळालेली आहे. हा पूर्ण जिल्हा जो आहे हा हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या विचारांना मानणारा जो आहे हा जिल्हा आहे. आणि या जिल्ह्यातील जे आहे ह्या दोन जागा गेले अनेक वर्ष इथे युतीचाच उमेदवार जो आहे तो निवडून येतो आणि ह्या दोन्ही जागा ज्या आहेत मोठ्या फरकाने बहुमताने ज्या आहेत ह्या निवडून येतील असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो मी. आणि पुन्हा एकदा माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांचं खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो.
साहेब, नाशिक काय त्याबद्दल?
मला वाटतं त्याच्यावरती निर्णय जो आहे तो माननीय मुख्यमंत्री महोदय घेतीलच लगेच. आता आता मला वाटतं आता काही तासात आपल्याला नाशिकबद्दलही लवकरात लवकर जे आहे हा निर्णय आणि महायुतीचे नेते मिळून हा निर्णय जो आहे नाशिकचा हा घेतील आणि आपल्याला लवकरात लवकर ते नाव देखील कळेल.
तर श्रीकांत शिंदेंची प्रतिक्रिया आपण पाहिलेली आहे. श्रीकांत शिंदेंची उमेदवारी जाहीर झालेलीच आहे, मात्र आता शेवटचा एक मतदारसंघ उरलेला आहे तो आहे नाशिकचा, ज्याच्यावर शिंदेंना आता उमेदवार जाहीर करायचा आहे. या संदर्भातला निर्णय काही वेळातच आपल्यापर्यंत पोहोचेल. मात्र पालघरच्या जागेसंदर्भात भाजपचा नेमका उमेदवार कोण असणार, पालघरची ही जी काही जागा आहे ती भाजपकडनं कोण लढवणार, या संदर्भात चंद्रशेखर बावनकुळे यांनी काय माहिती दिली ते देखील पाहूयात.
राहुल गांधी सांगत नाही. तेव्हा उमेदवार येतील ते उमेदवार मोदीजीला मत जाणार आहे.
बंद कर.
कोणी उमेदवार दिला एकनाथजींनी किंवा कोणी उमेदवार दिला महायुतीने, शेवटी मत डायरेक्ट मोदीजीला जाणार आहे. त्यामुळं लोक हा काळजी करणार नाही की कोण उमेदवार ना कोण उमेदवार, मोदीजीला मत द्यायचा हा प्रश्न आहे.
मागच्या काही दिवसांपूर्वी बावनकुळे साहेब
पालघरचं काय? पालघरमध्ये आहे तुमचा उमेदवार
पालघर ही भारतीय जनता पार्टीला त्या ठिकाणी जवळपास निश्चित होईल आणि भारतीय जनता पार्टी उमेदवार जाहीर करेल.
मागच्या काही दिवसांपूर्वी बावनकुळे साहेब, भुजबळ साहेबांनी माघारी घेतल्यानंतर राज्यातील काही जे ते ओबीसी संघटनांनी नाराजी व्यक्त केली होती, त्या संदर्भात आजच्या बैठकीत, कारण आणखीनही दोन तीन टप्पा आहेत मतदानाची, त्या संदर्भात आजच्या बैठकीत काही चर्चा झाली?
साहजिक नाराजी व्यक्त होणार आहे, कारण भुजबळ साहेबांचं संपूर्ण आयुष्य जे आहे जर बघितलं तर त्यांनी अठरा पगड जाती, बारा बोलतेदार, ओबीसी समाजाकरता त्यांनी आपलं आयुष्य दिलं आहे. आणि साधारण त्यांचं नाव जेव्हा येतं एखाद्या वेळी, शेवटी नावं येत असतात, काही ठिकाणी माझे नाव आलं वर्धेमध्ये, भुजबळ साहेबांचं नाशिकमध्ये आलं, तर जेव्हा एखादे समर्थक असतात, हे समर्थक आता तयार होत असतात आणि ते काही चूक नाहीये. त्यामुळे संघटनाची नाराजी होत होणारच आहे, कारण भुजबळ साहेब तसे या राज्याचे मोठे नेते आहेत आणि त्यामुळे काही काळ नाराजी असणार आहे, काही काळ वाईट वाटणार आहे. काही व्यक्तिगत समर्थक असतात ज्यांना वाटतं की आपला नेता हा लोकसभेत गेला पाहिजे, विधानसभेत गेला पाहिजे, तर त्यावेळेस ती तात्पुरती नाराजी असतं. भुजबळ साहेबांनी एक आव्हान केलं, त्यांच्यामध्ये एवढी क्षमता आहे की भुजबळ साहेबांनी एक आव्हान केलं की मोदींच्या विकसित भारताच्या संकल्पाला आपल्याला सर्वात साथ द्यायची आहे आणि मला विश्वास आहे भुजबळ साहेब नेहमी मोदीजींना त्या ठिकाणी देशाचे पंतप्रधान व्हावे म्हणून त्यांचा नेहमीच समर्थन राहिला आहे. आणि आता तर ते महायुतीचे नेते आहे, मोठे नेते आहेत, पहिल्या तीन मधले मोठे नेते आहे महायुती.
नाराजीही असू शकते कार्यकर्त्यांची असं चंद्रशेखर बावनकुळे यांनी म्हटलेलं आहे. कुठेतरी नाराजी काढण्याचा जो प्रयत्न आहे भुजबळांचा तो झालेला आहे हे याच्यावरनं आपण म्हणू शकतो. पण दुसरीकडे जर भुजबळांनी आवाहन केलं तर कशा पद्धतीने गोष्टी घडू शकतात हे सुद्धा सांगायला विसरलेले नाहीये चंद्रशेखर बावनकुळे. महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे Eknath Shinde च्या शिवसेनेकडे आता नाशिक असणार आहे आणि पालघर भाजपकडे जाणार ही गोष्ट स्पष्ट झाली, पण उमेदवार जाहीर होण्याच्याबद्दल अजूनही क्युरिओसिटी आहे किंवा अजूनही सस्पेन्स कायम आहे ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. त्यामुळे येत्या काही तासांमध्ये आपल्याला हे दोन्ही जागेंवरचे उमेदवार जाहीर झालेले पाहायला मिळू शकतील, कारण आता अवघे काही तास उरलेले आहेत अर्ज दाखल करण्यासाठी म्हणून. तर दरम्यान या सगळ्या संदर्भातले महत्त्वाचे अपडेट्स जे आहेत ते आम्ही तुमच्यापर्यंत लाईव्ह आणि व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचवत राहू. या सगळ्या संदर्भातल्या बातम्या Mumbai Tak डॉट इन या आपल्या वेबसाईटवर वाचता येतील. मुंबई तकच्या युट्यूबवर याबद्दलचे व्हिडिओ आणि लाईव्ह देखील पाहता.